राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale डी आर व हा आपलं karhale nine nine चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागेही व्हिडिओ दिला होता की आपल्या राज्यामध्ये तेरा तारखेपासून आपल्याकडे पावसाला सुरुवात होणार आहे, परंतु आज आठ जून, आज सायंकाळी सहाच्या नंतर बहुतेक ठिकाणी जसं की छत्रपती संभाजीनगरमधला जो काही पैठण वगैरे भाग असेल या भागामध्ये पाऊस पडेल. जालनाचा काही जो काही परिसर असेल जालना भागामध्ये तुरळक प्रमाणामध्ये या पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जसं की गंगाखेड आहे, पालम आहे, या भागामध्ये हलका आणि तुरळक प्रमाणामध्ये पाऊस होऊ शकतो. परभ हिंगोली जिल्ह्यामध्ये मात्र येणाऱ्या पुढील दोन दिवस प्रखर सूर्यप्रकाश व उष्णतेचा पारा वाढलेलाच राहील, तिथे पावसाची शक्यता नाही. तसंच विदर्भातला जो काही भाग असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल, या भागामध्ये सुद्धा पावसाची काही अपेक्षा नाही आहे किंवा पाऊस पडणार नाही. इकडे पाऊस जो आहे तो तेरा तारखेच्या नंतरच चालू होणार आहे. तसंच खानदेशमध्ये चाळीसगाव आहे, धुळे आहे, साक्री आहे, या ठिकाणी आज आणि उद्या दोन दिवस चांगला साधारण पाऊस होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र कालपासूनच सांगितल्याप्रमाणे जसं सांगली, सातारा, कराड, विटा, पुणे, नाशिक, जुन्नर, संग संगमनेर या भागामध्ये, तसंच अहिल्यानगरचा जो काही भाग आहे या भागामध्ये सुद्धा काल फार जबरदस्त पाऊस झाला आणि त्याच संघाने आज सुद्धा होणार आहे. आज के केज, बीड, अहिल्यानगर, तुळजापूर या भागामध्ये आज आणि उद्या दोन दिवस चांगला पाऊस होईल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे जी काही पेरणी करायची किंवा लागवड करायची ही सर्वांनाच आता केव्हा करावं ही जरासं दुविधा मनस्थितीमध्ये असल्या कारणानं हा संदेश तुमच्या उपयोगी पडू शकतो. कारण दहा तारखेपासून आपल्या राज्यामध्ये काही भाग वगळता परंतु साधारण चांगलाच पाऊस पडणार आहे. तेव्हा दहा तारखेपासून आपली जी कपाशीची लागवड आहे ते तुम्ही करू शकता. कारण मागच्या संदेशमध्ये दिलं होते की तेरा तारखेपासून आपल्याकडे सर्वदूर पाऊस पडणार आहे. हे जे काही आ सात तारखेपासून सा किंवा आज आठ आहे किंवा दहा तारीख आहे, नऊ तारीख आहे, या ठिकाणी क्वचितच भाग बदलत असा मराठवाड्यामध्ये पाऊस पडत आहे. त्यामुळे इथे थोडीशी गडबड करू नये, परंतु दहा तारखेपासून बिलकुलच पेरायला काही हरकत नाही आहे अशा पद्धतीचा पाऊस आपल्याकडे पडणार आहे आणि हा पाऊस आंध्र प्रदेशकडून आपल्याकडे येणार आहे. तेरा तारखेपासून हा पावसाला जोरदार सुरुवात होईल, तर अठरा तारखेपर्यंत हा पाऊस आपल्या राज्यामध्ये विविध प्रकारे सर्वदूर या प्रमाणामध्ये पडणार आहे. तेव्हा हा संदेश तुमच्या तर कामीच आहे, परंतु इतर शेतकऱ्यांना सुद्धा हा संदेशाचा फायदा होऊ शकतो. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतर शेतकऱ्यापर्यंत आवर्जून पोहोचवा व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा व लाईक आवर्जून करा. एक लाईक तर बनेल.